नमस्कार मंडळी, श्रावण सुरू होऊच्या आधीच आमच्या एका मित्रानं आणून दिल्यान गावठी अळंबी. गावठी अळंब्यांका माती असल्यामुळे तेका नीट करूक एक इरड लागता. सगळे अळंबे स्वच्छ करून मिठाच्या पाण्यात घालून परत एकदा स्वच्छ पाण्यात धुवून घेतले. मग एका कढईत लाकडी घाण्यावरचं तेल घेऊन त्याच्यात कांदो, टोमॅटो, वायगाव स्पेशल हळद, आला लसूण पेस्ट घालून खमंग परतवून घेतले. मग त्याच्यात मालवणी अरोमाचो मालवणी स्पेशल भाजको मसालो घालून परतवून घेतले. तुमका आमचे मालवणी अरोमाचे मालवणी मसाले आणि मालवणी पदार्थ जर हवे असतील तर खाली दिलेल्या नंबरवर नक्की संपर्क साधा. आता चवीनुसार मीठ आणि थोडंसं पाणी घालून झाकण ठेवून वाफेवर शिजवून घेतलं. अळंबी शिजत इल्यावर आता त्याच्यात भाजक्या वाटाप, 2-3 कोकमा आणि वरसून थोडंसं कढीपत्तो घालून घेतलं. आता एक उकळी इली की आपली मालवणी मसाला अळंबी तयार असा. भाकरी बरोबर किंवा चपाती बरोबर खूप भारी लागता. नेहमीप्रमाणे ह्यो व्हिडिओ पण तुमका नक्कीच आवडलो असेल, त्यामुळे आमच्या ह्या व्हिडिओ लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि कमेंट नक्की करा.